हे बघा छानपैकी झालेले आहेत मस्तपैकी. हे बघा मी तुम्हाला आता तोडून दाखवते. बघा मस्तपैकी कुरकुरीत पण झाले आहेत. हे बघा छान ते आतपर्यंत चांगलं पीठ पण बघा पातळ एकदम मी हे लाटलेले आहेत चपात्याचे, ते गव्हाचं हे दिसत नाहीत बघा, एकदम पातळ. या पाळ्या आहेत ना एकदम पातळ लाटलेले आहेत, त्यामुळे कुरकुरीत झाले आहेत मस्तपैकी, खायला छान लागणार आहे. मी आज उकडीचे मोदक करणार आहे. त्याच्यासाठी मी हा छोटा नारळ घेतला आहे, साधारण 1.5 वाटी खोबरं झालेलं आहे किसून. आता मी गॅस चालू केलेला आहे. मी आता हे खोबरं आतमध्ये टाकते. आता अंदाजानुसार मी पावपेक्षा म्हणजे जरा साधारण अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. हे आता पूर्ण मीडियम गॅसवर हे करायचं, परतवायचं आहे आपल्याला. हे आता गूळ आणि खोबरं मी एकत्र करून आता असं ढवळत राहून जवळजवळ 5 मिनटं झालेली आहेत. बघा सगळं गूळ एकदम विरघळला आतमध्ये आहे. हे जरासं असं राहिलेलं आता थोडं परतवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडी वेलची टाकते, वेलची पूड टाकते मी थोडीशी. हे आता झालेलं आहे. हे बघा पूर्ण सुकं झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. हे आता पुरण मी थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता मी पिठाची तयारी करते आहे. पिठाची तयारी आता मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी 2 वाट्या आता पाणी घेणार आहे. हे पाणी आपल्याला गरम करायचं आहे, उकळवायचं आहे, कड यायला पाहिजे. पाणी आता गरम होत आलेलं आहे. मी आता साधारण छोटा चमचा मीठ टाकते. तुम्ही अंदाजानुसार तुम्हाला हवं तसं तुम्ही टाकू शकता, म्हणजे जसं पीठ असेल तुमचं जास्त वगैरे तसं. मी आता हे पीठ पाण्यामध्ये टाकते. 2 वाट्या घेतलेले आहेत पीठ, तेवढंच पाणी घेतलेलं आहे 2 वाट्या. मी आता गॅस बंद करते आहे आणि हे आता पीठ मी मळून घेणार आहे चांगलं. हे जरा थंड करायला ठेवायचं आहे आणि थोड्या वेळाने मळून घेणार आहे मी. हे बघा हे असा चांगलं मळून घ्यायचं आहे. बघा चांगलं एकदम हे करून घेतलं आहे मी, मळून घेतलं आहे गोल करून. आता आपल्याला हवे तसे गोळे करायचे आहेत. हाताला आपण तेल किंवा पाणी काही लावू शकतो. जरा असं लावायचं, मग गोळा घ्यायचा असा आपल्याला हवा तेवढा.
आता अशा प्रकारे आपल्याला पाळी करायची आहे. जेवढी पातळ होईल तेवढी करायची आहे आपल्याला हे. तुम्ही साच्याने पण करू शकता, तुमच्याकडे साचा असेल तर साच्याने पण करू शकता. मी साच्याने करत नाही, कारण साच्याने काय होतात, जाड होतात ते आणि हे आपलं पुरण त्याच्यामध्ये जास्त मावत नाही, म्हणून मी हातानेच करते. हे बघा, अशा प्रकारे पाळी करायची आहे आपल्याला. जेवढी पातळ होईल तेवढी करायची आहे. हे आता याच्यामध्ये पुरण भरते मी. हे बघा, अशा प्रकारे करायचे आहेत. मी आता हे अशा प्रकारे सगळे करून घेते. हे बघा, ह्या प्रकारे मी आता Modak करून घेतलेले आहेत. मी आता गॅस चालू करून भांडं तापत ठेवून वर मी हे साधारण 2 मोठे पेले पाणी ठेवलेलं आहे गरम करत, आणि मी आता याच्यावर चाळण ठेवणार आहे आणि याच्यावर आता Modak मी ठेवणार आहे उकडत. हे आता मी असे उकडत ठेवलेले आहेत. आता मी झाकण मारते, असं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि हे वाफेवर जवळजवळ 15 ते 17 मिनिटापर्यंत ठेवायचे आहे आपल्याला वाफेवर. मी आता हे उघडून बघते आहे, 20 एक मिनिटं आता झालेली आहेत. मीडियम ते थोडा मोठा गॅस मी ठेवलेला आहे. हे बघा, झालेले आहेत चांगले 20 मिनिटामध्ये व्यवस्थित झालेले आहेत. आता हे मी थंड करायला ठेवते, गॅस मी बंद करते. Modak आपले तयार झालेले आहेत. हे बघा, छानपैकी झालेले आहेत मस्तपैकी.
मी आता मोदकाला लागणाऱ्या पिठाची तयारी करते आहे. त्याच्यासाठी मी आधी थोडंसं मीठ टाकते, आपल्या चवीनुसार, म्हणजे तुम्ही कसे कराल त्याच्यावर अवलंबून आहे. मी आता हे जवळजवळ एक वळ्याचे करते. आता त्याच्यात मी थोडं पाणी टाकते, मीठ एकजीव होऊ देते. आता मी याच्यामध्ये पीठ टाकते. जर जास्तच पीठ झालं ना तर त्याचा आपण पुऱ्यांसाठी पण उपयोग करू शकतो. जर अंदाज चुकलाच, सहसा अंदाज चुकत नाही पण चुकलाच तर त्याचे आपण पुऱ्या करू शकतो त्या पिठाचे. हे बघा, हे मी अंदाजे पीठ घेतलं आहे, हे आता मी मळते. हे बघा, पीठ मस्तपैकी मळून घेतलं आहे मी. याला मी पीठ मळताना तेल बिल काही घालत नाही आतमध्ये, फक्त जरा वर हाताने जरासं वर पिठाला चांगला गोल गोळा येण्यासाठी हे बघा जरासं, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही गोळे करताना, म्हणून जरासं लावलं. मी मळताना अजिबात घालत नाही पीठ हे तेल. हे बघा, एवढे गोळे घेतले आहेत मी. हे बघा, हे आता मी गोळे तयार करून घेतले आहेत आणि हे सारण तयार केलं आहे. आता मी एक लाटते, सुरुवात करते आता लाटायला. जसे आपण चपात्या लाटतो ना त्याचप्रमाणे लाटायचे. हे बघा, हे आता चपाती लाटून झाली आहे. आता मी ग्लासाने, तुम्ही कसे वाटीने कशाने करू शकता असे गोलाकार काढा. हे बाजूचं असं काढून हे आता याच्यामध्ये जेवढं आपला मावेल तेवढं सारण भरायचं आहे. हे बघा, एकदम पण कमी भरून मग ते चव कमी हे लागेल. व्यवस्थित चव लागण्यासाठी व्यवस्थित भरले पाहिजे असे पूर्ण पुऱ्यांमध्ये. बघा, मी चारही याच्यामध्ये व्यवस्थित भरले.
हे बघा असा आकार एकदम चांगला व्यवस्थित आलाय बघा. हे कुठे फाटले जात नाहीत, व्यवस्थित हे झालेले आहेत. हे अशा पाकळ्या अशा अशा गोल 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 केले ना काही व्यवस्थित त्याला आकार येतो. हे बघा, हे पूर्ण मी भरलं आहे, कमी पण नाही केलेलं आहे, व्यवस्थित वरपर्यंत भरून घेतलेले आहेत. Modak खायला मस्त लागतील मग, आतमध्ये पुरण सारण जास्त भरलेलं असल्यामुळे. हे बघा छानपैकी झाले. हे बघा हे Modak मी आता तयार करून घेतले छानपैकी बघा. बरोबर अगदी माझ्या हाताने कसे काय झाले काय माहीत नाही, 21 झाले आहेत, नाही 20 झाले नाही 22 झाले, बरोबर 21 Modak झाले आहेत. गणपतीला 21 लागतात नैवेद्याला, बरोबर 21 झाले आहेत. हे मी आता तळायला घेणार आहे. तेल तापलं आहे, मी आता हे Modak एक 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 सोडणार आहे. हे बघा व्यवस्थित तेलात मावले आहेत, म्हणजे मी तेल घेतलं आहे जसं जरा जास्त आहे. चांगला सोनेरी कलर यायला द्यायला पाहिजे. हे बघा कलर मस्तपैकी सोनेरी कलर आलाय. मी आता गॅस बारीक केलाय. आता हे मी तळलेले काढते. बघा बघा छानपैकी कलर आलाय बघा. खायला पण मस्त लागतात हे. हे बघा छानपैकी तयार झाले आहेत, कलर पण छान आलाय बघा आणि चांगले झाले आहेत.